आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. भंडारा जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली असून यामध्ये प्रामुख्याने शेतकरी बांधवांचे नुकसान झालेले आहे. याच पार्श्वभूमीवर आज काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांनी लाखांदूर तालुक्यातील मासळ, ढोलसर, विरली, ओपारा येथे पाहणी केली. यावेळी सर्व नुकसानग्रस्त भागांचे तातडीने पंचनामे करून त्यांना आर्थिक भरपाई देण्यात यावी, अशा सक्त सूचना यावेळी जिल्हा प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी भंडारा जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधर जिपकाटे, जिल्हा परिषद भंडारा समाज कल्याण सभापती मदन रामटेके, सभापती रमेश पारधी, रमेश डोंगरे, श्रीमती रसिका रंगारी, लाखांदूर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष उत्तम भागडकर, डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर, प्रदीप बुराडे, मनोहर राऊत, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तालुका व जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.